Mummy good morning.
Good morning, good morning. चला, कसली मॉर्निंग आणि कसली काय बाई, इकडं माझं नुसती उग मॉर्निंग व्हायची वखत आलाय आता फार.
चांगलं आता हे चांगलं दिसायला लागलं. मग काय म्हणती?
काय नाही हो, चपात्या लाटायच्या झाल्या आता, बटाट्याची भाजी केली, बाहेरचं सगळं <laughs> काम आवरलं, अजून भांडी घासायचं, धुणं धुवायचं, गुरं आणायची, पाणी दाखवायचं, वजी काढायची, वज आणून टाकायचं, आणि नंतर मग गावाला जायचे, माझ्या आत्याच्या घरी जायचंय, आत्याच्या पुरीचा साखरपुडा आहे आज, त्याच्यामुळं मग तिकडं उंडवडीला जायचंय, उरकायचं चाललंय.
हम्म. हम्म. हम्म.
एकट्या माणसाच्या मागं काम, कवा उठली सकाळपासून नको नको झालंय नुसतं. फार गरम होतंय त्याच्यात, एकतर उकाडतंय लय.
झालं बाबा तुझ्या.
हम्म. अण्णा जेवाय, अण्णांनी सगळं शाळेचं उरकलंय, सगळं उरकलं. अगं अगं गार घे की, गार घे की चपाती. केस कापून आलाया, ती वर तशीच ठेवल्या ती. काय अरे मला ना मला ना पटा नाही अरे, असं तू बघितला ना असं डोकं दुखतंय ना माझं अण्णा.
कोंबडा कोंबडा कोंबडा. आणि बघ इकडे जरा बस.
किती चांगलं दिसतं या.
ही ही असं कर ना.
अरे मी तुला शार्प कट मारायला सांगितलं होतं, ती पुढं कोंबडा कशाला ठेवलाय दाद्या?
अगं अगं ते इथलं लागलेलं दिसतं मला कसं तरी वाटतं, त्यामुळे मी खाली ठेवते.
अरे कशाच ती वरच झापून निसता उग त्या कशाला कुठं वळणार ना काय नाही.
अन्या हो, मला इथं कोच पडली, मला काय लागलं, मला काय वाटत नाही. मी पण अशी केस मोकळी सोडली असते की तोंडासमोर. होय.
काय अरे केस कापायला स्वतःच्या मनाने जातो गेला काल, गाडीची सारी नट पाडून आणली, सगळं केलं.
म्हणून मी नाही तर पाडलं.
राहू दे, त्या नटरांमुळे गाडी सर्व्हिसिंगला तरी चालली या.
लय ग कुठाना खरंच ग नको झालंय, नको ग मला तर असं वाटायला लागले ग इथनं कुठं निघून जावं का कुठं पळून जावं. हे काम व्हायलं, हे महाग ग कुटानं व्हायलं, इकडं जायचं व्हायलं, तिकडं जायचं व्हायलं, त्यात गई इली व्हायलीच, तिचा एक कुटाणा व्हायलाच वा नुसतं माझ्या तर माग कुठानच बंद नाही तर लय वैताग आलाय नुसता. तो का आता चपात्या लाटायच्या झाल्या, म्हणलं आता हे दोन्ही गोळ एवढं दोन कुत्र्यांना लाटावतं. आता चपात्या पण लय झाल्यात, आता कवा भाकरी करू, अजून लय काम या. बापू येत्या वर कालवा करीत उराकलं का उराकलं का, म्हणलं आता हे कुत्र्यांना दोन लाटावत्या, ह्या लय झाल्यात आता बस ना,
हम्म.
लय होत्या मग.
आता तू पण नाही, तू पण जायची या. तू काय आता पाच वाजल्याशिवाय माघार येत नाही.
अगं लवकरच यावं लागन बाया, माझ्या मागचं काम कुठं गेलं तरी सुख आहे का, पाच वाजता घरीच यावं लागतंय मला. होय, काम कोण करायचं, कामाचं लय वाईट काम आहे माझं. कुठं जातो मसनात जा पण पाचला माघारीच ये.
मसान म्हणजे
होय अण्णा, मसनात जा पण पाचला माघारी ये, बरोबर ना?
नाही, तू आधी सारखी मी बारकाय पण.
ग्रेव्ही आडी आता कळलं.
काय ग्रेव्ही आड काय म्हणली?
जिथं माणसं जाळत्यात, जिथं पुरून ठेवत्यात.
हम्म. नाही, आधी सारखी मी बाल बालवाडी जायची त्यावेळेस मम्मीला कुठं चालली, मम्मी म्हणली की लगेच म्हणायची मसनात चालली आहे.
हो,
त्यामुळे मला प्रश्न पडायचा. आता म्हणजे
आता तू सारखी माग लागायची म्हणून तुला तसं सांगावं लागायचं. बारकी होती तवा कुठं चालली की पदरच धरून माग.
त्याच्यात
मला तिकडच्या घरनं इकडं गुरं घेऊन यावं लागायचं. पहिले इथं रान होतं आणि मग पहिली पण लई गुरं होती, मग चरायला इथं जाणावं लागायची लांबती बांधाय. आणि ती काय करायची, बारकी होती ती दोन तीन वर्षाची, ती घरी बसतच नव्हती अश्विनी पशी, माझ्याच माग. मग एवढी पाच सहा गुरं आणि ही हिला एकटी गुरं आणायची आणि एकटी न्यायची म्हणल्यावर, आणि ही पदराला धरून माग, त्यात कुत्रं एक असायचं, साऱ्या वस्तीतनं कुत्री माग पळायची त्या कुत्र्याच्या, आणि ही हिला चापटून घरी ठेवली तरी बॉम्ब लायची पार. एक एक दिवशी तोंडाला फेस यायच्या हिच्या, इतकी रडायची.
नाही, तू आधी म्हणायची ना मसनात जायला चालली आहे.
हा म्हणायची म्हणायची मग काय
म- आ, त्याच्या आता शिक म्हणली.
काय मला अगं वैताग आलाय ज्ञानेश्वरी.
इकडं राहायला आल्या आल्यापासून तू म्हणलीस ना आता शिकून म्हणली, म्हणून म्हणलं मसन म्हणजे काय.
हम्म जर यायला लागल्या तोंडाला माहितीये का पार इतकंही झालं या. हो का, आता ही कुत्र्याची चपाती झाली. मम्मीचं उरकलं बाई ग.
नाही.
मग काय करते मम्मी?
काय नाही, मग भांडी घासते.
स्वयंपाक झाला मम्मीचा?
आणि तुझं उराकलाचा किरदार घेऊन येणार.
हो झालं. काय काय म्हणते?
आ
काय
सगळ्यांना गुड मॉर्निंग. हे असं चालणार आहे कसं प्रत्येक
अजून शाळेत जायचं असेल.
अन्या.
माणूस होय ज्ञानू, प्रत्येक माणूस आहे, माणसाच्या मागं काम आहे.
हम्म.
जोपर्यंत जो माणूस आहे तोपर्यंत कसलं कुठं झालं तरी कामच आहे. म्हणजे कसलं झालं तरी, ही शेतातलं झालं, घरचं झालं, स्वयंपाक झाला, भांडी.
आली बाई टांगळ.
आपण तुझं आंघोळ झाली का? आपल्याला गणपतीची आरती करायची उरका.
आजी कुठे?
आजी कुठं आली का नाही?
मला आजीचा आवाज येत होता कुठे?
अरे देवा, नाही आजी घरी.
परमेश
तुला बाद झाला असन.
आजी आ आजीसारखी तुला काम सांगायचे ना, तुला भास झाला असं मग.
जेवली का तू? जेवली? जेवली. आता डबा ही भरा, म्हणजे आपण गणपतीची आरती करू.
शिवाय पाणी दे मला.
मग मी भांडी घासती, कपडे धुती, उरकायचंय पटापटा. सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ बर का.
त्यात नाही बाळा.
चाललंय असंच म्हणते आणि रेशमा बा रेशमा काही बोलत बसली नाही बर का, असू द्या, काय चुकलं वाकलं तर माफ करा. ये, होय कामाच्या नादात आणि लय टेन्शन असलं ना असं होतं काय पण. अगं अगं गोळी खाली पाणी जाईल, बंद कर बंद कर. तिथं गोळीचं पोतं मांडलंय.
बाय बाय.
बाय सगळ्यांना. मी नीट नीट दाखवेन आमचं वासरू. आमच्या गाईला ना कालवड नाही झाल्या, आमतोल्या झालाय, लय मोठा झालाय.
असू दे की. आण तुला आण तुलाच होतो का वासरू होतं दरवेळेस?
कालवड होती दरवेळेस, पण आमतोल्या झालाय. दाखवीन निवांत तुम्हाला फुरसतीने. आज तर काय मला वेळच नाही, लईच काम राहिले आज.
मला तर आंतुल्यान गयन काहीच कळत नाही.
तुला काय माहिती?
Bye bye.
Bye सगळ्यांना.